नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या R B N news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघ जत यांची मासिक सभा संपन्न. एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ज्येष्ठ नागरिक संघाच्या भवनात मासिक सभेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात शिवलिंगव्वा यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. संघाची खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे या प्रार्थनेने श्री काळे सर आणि श्री वैद्य सर यांनी ज्येष्ठ नागरिकांचे मने जिंकून घेतली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय श्री यशवंतराव चव्हाण यांनी केले, तर या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून राजारामराव महाविद्यालय जतचे प्राचार्य माननीय डॉक्टर सुरेश पाटील सर व ह भ प श्री अशोक महाराज मोरे गोपाळपूरकर हे लाभले. ज्येष्ठ नागरिक संघातील माननीय श्री बिसले सर आणि श्री पट्टणशेट्टी सर यांचा वाढदिवस करण्यात आला व तसेच या कार्यक्रमामध्ये श्री पट्टणशेट्टी सर, पट्टणशेट्टी मॅडम, अंबांना हिरगोंड आणि श्री घोडके यांना ज्येष्ठ नागरिक कार्डाचे वितरण करण्यात आले. आर आर कॉलेज जतचे प्राचार्य माननीय श्री सुरेश पाटील सर यांचा सत्कार संघाचे अध्यक्ष माननीय श्री यशवंतराव चव्हाण यांनी केला. तर या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित असणारे ह भ प श्री अशोक महाराज मोरे गोपाळपूरकर यांचा सत्कार संघाचे खजिनदार श्री बाळासाहेब मुजावर यांनी केला. यावेळी मुजावर साहेबांनी सुखी जीवनाविषयीचे सार आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून मांडले. तर वाढदिवसानिमित्त दिलेल्या शुभेच्छांचे श्री बिसले सरांनी ऋण व्यक्त केले. तर संघाचे उपाध्यक्ष श्री दिनकर पतंगे साहेब यांनी ज्येष्ठांना आरोग्य कसे तंदुरुस्त राखता येईल याविषयी आपले मौलिक विचार मांडले. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी राजे रामराव महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुरेश पाटील सर यांनी आपल्या भाषणातून या ज्येष्ठ नागरिकांना पाहून आपल्या आई वडिलांची आठवण झाल्याची भावना व्यक्त केली. जरी मी पोरका असलो तरी या पोरकेपणाची उणीव ज्येष्ठांच्या सानिध्यात आल्यानंतर भरून निघाली. आपण जरी वयाने लहान असलो तरी ज्येष्ठांनी आमंत्रित करून मला मोठेपणा दिलात, हा मनाचा मोठेपणा त्यांनी आपल्या भाषणातून मांडला. तर या कार्यक्रमामध्ये ह भ प मोरे महाराजांनी आपले आध्यात्मिक विचार मांडले. या कार्यक्रमासाठी doctor Shri Shripad Joshi sir, Shri B C Pawar, Shri Ghodke sir, Shri Kale sir, Shri Tanaji Gawade, Shri Pramod Kshirsagar, Balgaonkar sir, Sau Sindhutai Mali, Pandit madam, Dapale madam, Koti madam, Aarti madam, Galgali madam, Parubai Gaikwad, Shri Yashwant Jadhav, Shri Guru Tangadi, Shri Vanne, Malkappa Gadde आदी मान्यवर उपस्थित होते.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संघाचे विद्यमान संचालक मंडळ अध्यक्ष श्री यशवंतराव चव्हाण, उपाध्यक्ष श्री दिलीप सिंह डफळे, श्री दिनकर पतंगे, खजिनदार श्री बाळासाहेब मुजावर, सचिव श्री सुधीर चव्हाण, श्री प्रकाश पाटील सर, श्री आबासाहेब कापसे, श्री तम्मा कोळी, श्री बसवराज गुरव, श्री प्रकाश वैद्य, श्री शंकरराव चव्हाण, सौ सिंधुताई माळी, श्रीमती कलावती लोणी हे सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री यशवंतराव चव्हाण आणि श्री सुधीर चव्हाण यांनी केले, तर सौ श्रद्धा शिंदे मॅडम यांनी आभार मानले. या कार्यक्रमासाठी अल्पोपहार आणि चहापान महादेवी अंकलगी यांनी वाढदिवसाचे औचित्य साधून केले.
प्राचार्य माननीय सुरेश पाटील सर, मागे एकदा सरांनी ज्येष्ठांचा एक कॉलेजवर कार्यक्रम छान घेतला, तर बेस्ट कार्यक्रम घेतला होता ज्येष्ठांशी. तर आता आम्ही त्यांना प्रमुख पाहुणे म्हणून कॉल केलंय, त्यांचं सगळ्यांनी जोरदार स्वागत करायचं आहे. आणि मी प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो आणि सरांना विनंती करतो की थोडंसं ज्येष्ठांना अनुकूल असे दोन शब्द आपण सांगावं असं मी विनंती करतो.
ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यांचे सगळे पदाधिकारी आणि इथं असणारे सगळे ज्येष्ठ आहेत, तरी पण ज्यांचा आमच्याशी पूर्वी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली का म्हणता येईल आपण आम्ही काम केलं ते सुधीर चव्हाण सर, आमचे मार्गदर्शक बिसले सर. आता या दोघांची माझी पूर्वीपासून ओळख आहे म्हणून त्यांची नावं घेतो. खरं तर तुम्ही सगळेच मला ज्येष्ठ आहात आणि आमचे मार्गदर्शक आहात. एक आठवड्यापूर्वी चव्हाण सरांचा फोन आला की ज्येष्ठ नागरिक संघाच्या मंथली त्यांची जी मीटिंग असते त्या मीटिंगमध्ये तुम्ही सहज हजर आहात, पण त्यावेळी मला त्यांनी या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तुम्ही आहात अशी कल्पना दिली नस दिली नव्हती. आता त्याचं कारण असू शकते की कदाचित मी नकार देणार, कारण एवढ्या बुजुर्ग मंडळींच्या पुढे मी प्रमुख पाहुणे म्हणून यायचं आणि पुन्हा त्यांना चार गोष्टी सांगायच्या. खरं तर बुजुर्गांच्या पुढे एवढे मोठे अनुभव असतात की आमच्यासारख्या पन्नास बावन्न पंचावन्न वर्ष वय असणाऱ्या माणसांना तुम्हाला काही मार्गदर्शन करावं, कारण इथं बघितलं तर साठ पासष्टच्या वरचे सगळे आपण सगळे ज्येष्ठ आहात आणि आपल्या अनुभवाची एवढी मोठी पुंजी आहे की माझ्याकडे तसा तुम्हाला सांगण्यासारखा कुठला मोठा अनुभव नाही.
परंतु तरी पण मला इथं माझ्या आई वडिलांचे काही चेहरे इथं दिसतात. ते दोघे आता हयात नाही आहेत, परंतु सेम तसं माझे वडील टोपी घालायचे, शेतकरी होते, अनेक टोपी असणारे ज्येष्ठ आपले इथं दिसतात. माझी आई नऊवारी लुगडं नेसायची, त्यातलेही इथं चेहरे मला दिसतात. तर ते गेल्यानंतर जी काही पोकळी निर्माण झाली, आता माझंच उदाहरण सांगायचं झालं तर माझं गाव छोटं गाव होतं, बस्तवडे म्हणून गाव आहे माझं तासगाव तालुक्यामध्ये, आणि मी शा कॉलेज आणि नोकरीच्या निमित्त तालुक्यात राहायचो. पण आई वडील असल्यानंतर मला रोज किंवा आठवड्यातून दोन तीन दिवस तरी त्यांच्यामुळे गावी जावायला लागायचं आणि मग गावाची संपर्क असायचा माझा. पण ज्यावेळी दोघेही निघून गेले, आता एकाला जाऊन मला त्यांना आठ नऊ वर्ष झाली वडिलांना आणि आईला जाऊन आता चार वर्ष झाली. त्या मधल्या पिरियडमध्ये माझ्या असं लक्षात आलं की त्यांच्यामुळं मी माझ्या जन्मठिकाणी आठवड्यातनं तीन चार, कधी कधी आठवड्यातनं रोजच त्यांच्या काही समस्या असल्या तर मला जायला लागायचं. आणि मग त्यांचे काय मला जे मार्गदर्शन मिळायचं, सूचना मिळायच्या, त्याचा उपयोग मला व्हायचा. खरं तर माझे जेव्हा दोन मुली आहेत त्यांना फार उपयोग व्हायचा आणि ते त्यांना बरंच काय काय सांगायचे, आणि ते मध्येच तुटलं, आणि तुटलं तेवढं नाही तर माझं गावी जाणं पण बंद झालं. माझा एक भाव आहे, तो पण नोकरीनिमित्त बाहेर होता आणि मी, आणि मग असं जो त्यांचा अनुभव आम्हाला मिळायचा तो एकदम बंद झाला. हे अनेक आपल्या जीवनातले अनुभव असतात आणि आयुष्यभर आपण काय करतो, पळ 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 करून पुंजी जमवतो, पण ती पुंजी आपल्याला ज्यावेळी खर्चायची आपली कुवत असते त्यावेळी आपण खर्चत नाही. आणि मग आता जसं महाराजांनी सांगितलं की मग हा देवधर्म करा, देव तो देवधर्म करा, चारधाम यात्रा करा, तर काही काही बुजुर्गांचं राहून गेलं असेल, काही जणांनी केलं असेल, काहीच जर राहून गेलं असेल तर माझी विनंती आहे की चारधाम यात्रा ह्यातली कुणी कुणी केली? एक दोन तीन म्हणजे एवढ्यात म्हटलं तर एक चार लोक आहेत. मी तुम्हाला सांगतो, मी चारधाम यात्रा केलेली आहे. आता तुम्ही म्हणाल कशी काय केली, तर मी वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी केली. आता मला पर्यटनाचा नाद आहे. भारतातलं असलं कुठलं स्टेट नाही की मी ते बघितलेलं नाही. चारधाम यात्रा केलेली आहे. आता राम मंदिर बांधलंय ते मी पूर्वी बघितलेलं आहे, आणि आताही आमच्या घरची मागं लागलेत की त्यात नवीन झाले आणि जायचं. थोडक्यात मला सांगायचं आहे की ज्या वयात आपल्याला चालता येते, फिरता येते, बघता येते, त्या वयात आपण काय करतो, आपल्या पाल्यांची फार चिंता करतो. खरं तर पाल्या आपले असे तयार असले पाहिजेत की आपल्या पुंजीची त्यांना कधी गरज भासू नये. आता बरेच जण आपल्यात पेन्शनर आहेत. आता राहून गेलेला मागचा काळ आपण विसरूया. आत्ताच्या काळामध्ये आपली जी पुंजी आहे ते आपल्यासाठी खर्च करा. मी माझ्या एक जवळच उदाहरण सांगतो. त्या फॅमिलीला मुलबाळ नव्हतं, सरांच्या घरी ओळखीचे असते, विसापूरचे माने पाटील म्हणून होते. दोघंही तालुक्याच्या ठिकाणी राहत होते. ज्यावेळी ते वारले त्यावेळी त्यांच्या अकाउंटवरती चाळीस लाख रुपये पडून होते.
आणि त्यांचा खर्चाचा आम्ही स्वतः बघितलंय. अतिशय काटकसरीनं जीवन जगायचे. रिटायरमेंट नंतरही बघायचे, पेन्शन यायची त्यांच्या नावावर पडून जायची. आणि मग त्यांना अपत्य नव्हतं, कोणी दत्तकही घेतलं नव्हतं. ज्यावेळी बँकेनं त्यांच्या इतर नातेवाईकांना सांगितले, अहो यांचे चाळीस लाख रुपये यांच्या अकाउंटवरती पडून आहेत, कुठली यात्रा केली नाही, स्वतःसाठी काय खर्च केला नाही. माझी आपणाला विनंती आहे, ज्यांच्याकडे पुंजी आहे ती उर्वरित आयुष्यात ती खर्च करा. या भारत देशाची सनातन जी संस्कृती आहे ती फार मोठी आहे. तिथं जाताना, व्हिजिट करायला जाताना त्याचं थोडंसं वाचन करा, नुसती बिल्डिंग बघायला जाऊ नका. मी ज्यावेळी फिरायला गेलो त्यावेळी एक छोटासा प्रसंग सांगतो. माझ्या दोन मुली, माझी मंडळी, मी आणि आणखी एक कुटुंब. मग आम्ही उत्तर भारतामध्ये फिरताना देवभूमी ज्याला आपण म्हणतो उत्तराखंडमध्ये, प्रत्येक ठिकाणी जाईल तिथं मंदिर बघायचं. मग बसल्यानंतर आमचा जो ड्रायव्हर होता तो एक ठिकाणी म्हणला, मला म्हणला, साहेब इथं थांबायचं आहे का? तर मी म्हणलं काय आहे? तर इथे एक छोटं मंदिर आहे. तोपर्यंत आमच्या मुलींची मागणं लगेच कालवा की पप्पा आता मंदिर नको, मंदिर नको, हे पुढं आपण काहीतरी दुसरं त्यांच्या आवडीचं काहीतरी बघू. मग तरी पण मी त्याला एक क्युरियासिटी म्हणून विचारली, कशाचं मंदिर आहे? तर तो म्हणला की जे भीमाचं गर्वहरण मारुतीने शेपटी आडवी टाकून जे
हम्म. गर्वहरण केलं.
गर्वहरण केलं ते इथं त्या मारुतीचं हे मंदिर आहे म्हणला, की फुलं आणण्यासाठी भीम गेलेला होता आणि त्यावेळी त्याचं गर्वहरण केलं होतं की माझी शेपटी उचल, मी आता वय झालं. आणि मग हे ऐकल्यानंतर त्या आमच्या मुलींनी किंवा माझे बरोबर जे कुटुंब होते त्यांच्या मुलांनी ही कथा चौथी पाचवी जी होती आपल्या ती मग म्हणजे ते ड्रायव्हरला नाही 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 थांबा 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 आम्हाला हे बघायचं. म्हणजे जी आपली अटॅचमेंट आहे आपल्या संस्कृतीची, हे जिथं जिथं आपण जातोय त्याचा थोडासा अभ्यास करा की आपण हे जाऊन का बघतोय. तुम्ही जर उत्तर भारतात गेला तर महाभारताचे अनेक ठिकाण आहेत. हे तुम्हाला खरोखर, तुम्ही जर केदारनाथला गेला तर हे फक्त शब्दात नाही, ते खरोखर स्वर्गात गेल्यासारखं आपल्याला फील होतंय, म्हणजे स्वर्गच असल्यासारखं फील होतंय. तर माझे आपल्याला सर्वांना आव्हान आहे की अशा प्रकारच्या टूर्स आपण आयोजित करा. आता कुणाला सल्ले द्यायच्या नादाला लागू नका. जे जे झालं म्हणताय का फुकटचा सल्ला, खरं तर आपले सल्ले ऐकण्याच्या मूडमध्ये आता तरुण पिढी कधी नसते. का आता नसते म्हणजे त्यांची चूक नसते, तर त्यांचा जमाना वेगळा आहे. खरं तर तुम्ही बरेच बदल अनुभवलेत. अनुभव तुम्ही खरं तर काय म्हणतो आपण त्याला, लकी म्हणतो आपण आता इंग्रजीमध्ये, हा की टीव्ही नसलेला जमाना पण तुम्ही पाहिला आणि टीव्ही आलेल्यांचा पण पाहिला, आणि आता टीव्ही मागं पडून मोबाईल वापरण्याचा पण जमाना तुम्ही बघितलेला आहे. आणि ही स्थित्यंतरे तुम्हाला अनुभवायला मिळालेली आहे. म्हणजे तीन चार स्थित्यंतर झाले. पूर्वी एकमेकाशी आपण कुजबूज करत होतो, टीव्ही आलं, पै पाहुण्याकडे जाणं बंद झालं.
हो, आणि आता मोबाईल आले तर कुटुंब पण एकमेकाशी बोलायचं बंद झालेलं आहे. आता हे स्थित्यंतर आहे, या काळात ते करतात, पण त्याच्यापासून दूर राहावा. मोबाईलवरती जे असते, मी आता एका महाविद्यालयाचा प्राचार्य म्हणून काम करतोय, त्यातलं नव्वद टक्के खोटं असते. किती टक्के? नव्वद पेक्षा जास्त टक्के. मग आमका मोदीच काय म्हणले, राहुल गांधी काय म्हणले, ममता बॅनर्जी काय म्हणले, हे राजकारण उदाहरण, हे सगळं खोटं असते. त्यांच्या तोंडी दुसराच बोलून ते देत असते. आता टेक्नॉलॉजी फार पुढे गेली आहे, म्हणजे सगळंच खोटं असं म्हणत नाही, काही गोष्टी त्यातल्या खऱ्या असतील आणि त्याच्यावर विश्वास ठेवण्याचं कारण नाही आणि त्यात आपला वेळ घालवण्याचं पण काही कारण नाही. आमका काय म्हणला म्हणून आपल्या आयुष्यामध्ये काही फरक पडत नाहीये. आपलं शेड्यूल ठरवा की सकाळी आपण काय करायचं आहे. गावात जर काय मंदिर असतील तर सगळी मी बघितली अनेक लोक की सकाळचा वेळ काय करायचा, जर वाचता येत असेल तर गावातली सगळी मंदिर मंदिरं चालत फिरून दर्शन घ्यायचं, म्हणजे जेवणाच्या टायमिंग पर्यंत त्यांचा वेळ जातोय. मग आपला नातू काय करतोय, आपली मुलं काय करतायत, मग ती कशानं जातात नोकरीला, हे बघण्याचं आता आपलं वय नाही, असे मी आपल्याला आव्हान करतो. आता तुमचा अनुभव खरं तर ऐकायला आम्हाला आवडलं असतं. मला वाटते सहा महिन्यापूर्वी आम्ही महाविद्यालयामध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या आणि त्याच्यावरचे उपाय, म्हणजे ज्येष्ठ नागरिक आम्ही एका बाजूला बसवले आणि आमची मुलं कॉलेजचे एका बाजूला बसवले, म्हणजे तरुणांना काय वाटते, तर हे होते की एक मुलग्याचे आजी आणि आजोबा कोल्हापूरमध्ये राहतात आणि शिकतो इथं, तर आम्ही त्यांना विचारलं की तू किती वेळा कोल्हापूरला गेला, तर वर्ष वर्ष सहा सहा महिने आजोबा आजीकडे गेलेला नाही. तर मग मी म्हणत आम्ही म्हटलं की तू तुझा वाढदिवस साजरा करतो का, तर करतो. मग आजोबांचा कधी केला का, तर तो म्हणला नाही मी गेलोच नाही तर करतोय कुठला. मग आजोबा आवडत नाही, आवडतात पण म्हणला व्याप आहे. मग आता म्हटलं तुला कशाच व्याप आहे, उन्हाळी सुट्टी असते, दिवाळी सुट्टी असते, रविवार असते. मग आम्ही वधवून घेतलं होते चव्हाण साहेब तिथं की आता तो आजोबाचा आणि आजीचा वाढदिवस कधी साजरा करणार त्यांचा जाऊन. तर त्यांनी आपल्याला अश्युअर केलं की त्यांचा ज्यावेळी असेल त्यावेळी तो साजरा करतो आणि आम्ही आम्ही तुम्हाला फोटो टाकतो. हे मुलां मुलांची पण आपल्या आपल्याकडून मुलांची काय अपेक्षा आहे याच्यासाठी आम्ही तो संवाद त्यावेळी घडवून आणलेला होता. असे आपल्याकडे पण भरपूर अनुभव असू शकतात. जुनं काय झालं, भावाशी किती वाद आहे, आणखी कुणाशी सासू सुनाचा किती वाद आहे, हे सगळं विसरून आपल्यासाठी जर तुम्ही जगायला शिकला तर उर्वरित आयुष्य आपलं अतिशय चांगलं जाईल. सहली काळा खरं तर हे चांगलं भवन तुम्हाला बांधून दिलंय. मला वाटतं तासगावमध्ये ज्येष्ठ नागरिक भवन नाही कुठं आहे बरं ते?
आहे ना. नवीन ते ते वेस आहे की, ते
त्या आराबा लायब्ररीजवळ आहे बघा.
हा
वेस आहे की सर.
आराबा लायब्ररी तिथे कुठेतरी आहे.
नाही, आर आर लायब्ररीच्या जवळ काय
नाही, ते वेस आहे बघा. ते नाही सर, वर
ढवळवेस अतिशय सुखाचं आणि भरपूर आयुष्य मिळावं.
हे आपल्या लोकप्रिय आमदारांनी आम्हाला करून दिलं हे.
आणि चांगलीच गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. त्यांचं काम आपल्या माहितीसाठी सांगतो की आमदारांनी, तुम्ही खरं तर सगळी तुम तुम्ही शिकला नसला तरी तुमचे नातू असतील, मुलं असतील, शिकले असतील. जवळपास वीस एकवीस लाखाचे आतले सगळे अंतर्गत रस्ते आम्हाला डांबरी करून आत्ता दिलेला आहे. तर ते उद्या चार तारखेला त्याच्या उद्घाटनासाठी ते येणार आहे. आता कॉलेज तालुक्याचं आहे आणि मुलं सगळे आपल्या तालुक्यातले शिकतात. आम्ही त्यांना पाच सहा महिन्यापूर्वी रिक्वेस्ट केली की रस्ते फार खराब आहेत, ज्यावेळी पावसाळ्याचे दिवस असतात आणि इव्हन उन्हाळ्यात पण की डस्ट आत वर्गात येते, सगळं मातीचे रस्ते होते, सगळं कॉलेजमधलं डांबरी करून दिलं. इव्हन दो महाविद्यालय हे आता जवळपास पर्यटन स्थळासारखं झालंय. हे आपण कधी आला कधी या, तुम्ही ओळख सांगा किंवा स कधी तर असे बसला की तिथे एखादी बैठक घ्या. आम्ही तुमची सगळी प्रत्येक वेळी इथंच घ्यायला काय हरकत नाही, तिथं घ्या. बिसले सर आमच्या कमिटीवरती तिथं आहेतच, मधून अधून तिथं येत असतात, तिथंच घ्या. अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या आम्ही औषधी वनस्पती केलेली आहे. कॅक्टस म्हणजे काटेरी वनस्पतीची वेगळी बाग केलेली आहे, फुलपाखरांच्यासाठी जी बटरफ्लाय गार्डन केलेलं आहे, गुलाबाची बाग वेगळी केलेली आहे. जेवढं आम्हाला शक्य आहे, आमच्याकडे जेवढं पोटेन्शियल आहे तिथं तेवढं आम्ही केलेलं आहे. तुम्हाला काय हरकत नाही कधी आला बघायला किंवा आपली बैठक येते तुम्ही तिथं सर एखादी आपण हॉल देऊ, आपल्याकडे काय तिथं सगळं बैठक व्यवस्था सगळं आहे, माईक स्पीकर आहे, कॉलेज पण काय चहा पाण्याचा तिथं काय असेल ते तुमचा तेवढे ज्येष्ठ नागरिकांसाठी खर्च करू शकते. तसंही मी तुम्हाला विनंती करतो. आणि आपल्याला उर्वरित आयुष्य अतिशय चांगलं, सुखाचं, समृद्धीचं, आपलीही मुलं आपल्याला चांगला सांभाळ करत असेल त्यांना सद्बुद्धी देऊ असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपले
नॅक कधी आहे? नॅक कधी आहे तुमचं?
बाबा सर्वांना धन्यवाद देतो. हा खेळ नव्हे एकल्याचा, म्हणून हा मेळ मिळवला. हा एकल्याचा खेळ नाही, सर्वांनी मिळून जमावे.
एक एक मिनिट जरा बोलू नका.
एक मिनिटात बोलतो मी, काय जास्त बोलणार नाही, तुम्हाला मी बाकी बोलणारे असतात. हा नव्हे खेळ एकल्याचा, म्हणून हा मेळ मिळविला. एक बोट वेगळी असते, एक बोट वेगळं असतं, लक्षात ठेवा. सर्व जर तुम्ही एकत्र झाले काही करू शकता, कुठेही जाऊ शकता, म्हणजे कोणते कार्य करू शकता. म्हणून हा एकल्याचा खेळ नाही, सर्वांनी मिळून राहिलं पाहिजे. म्हणून मानव धर्मामध्ये आल्यानंतर, मानव धर्म आल्यानंतर चार आश्रम आहेत माणसाचे. एक ब्रह्मचारी आश्रम, पंचवीस वर्षापर्यंत घोकावी अक्षरे, म्हणजे पंचवीस वर्षा मुलात ते अक्षर घोका म्हणजे अभ्यास करणे, पास होणे, इंजिनियर करणे. आणि दुसरं नंतर गृहस्थ आश्रम. गृहस्थ आश्रम म्हणजे संसार करणे. संसार करणे म्हणजे कमाई, अमुक तमुक सगळं झालं. आणि नंतर पंचवीस वर्षे वानप्रस्थ. वानप्रस्थामध्ये जपतप अनुष्ठान करणे, जप करणे, म्हणजे पासष्ट वर्षाचा आलो हे झालं, तुम्हाला वानप्रस्थ आले म्हणून तुम्ही ह्या मेळ्यात आले. आणि वानप्रस्थामध्ये तीर्थयात्रा करणे, दुसरे जपतप करणे, एकमेकाची आवडीनं वाद, आपला सर्व सुखाचा संवाद करणे. आता इथं सुखाचा संवादाला आले तुम्ही, सगळ्याचा आवडीचा वाद करायचा, सुखाचा संवाद करायचा, कोण काय सांगते, कोण सांग, सगळ्यांचं ऐकायचं, आपलं हे करायचं. मग संन्यासी आश्रम, संन्यासी आश्रम असा आहे की आपल्याला कुठे चालता येत नाही, येऊन मेळ्यात बसायचं, चार गोष्टी ऐकायच्या, कीर्तन ऐकायचं, भजन ऐकायचं, चांगले विचार ऐकायचे, ठाईचं बसून कराय एक चित्त, भगवंताचं नामस्मरण करत घरी बसायचं आरामशीर. आणि कुठे मेळावा असेल तर असं यायचं, कीर्तनाला जायचं. हे.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.